हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. तर अपडेट अशी आहे की ती अपडेट आहे DHS संदर्भातली. तर DHSमध्ये काल विध अधिवेशनामध्ये एक मुद्दा मांडण्यात आला होता की अधिवेशनामध्ये असं बोलण्यात आलं होतं की जे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये वॅकन्सी खूप जास्त आहे आणि हॉस्पिटलमध्ये जे वॅकन्सी आहे ते भरण्यात येत नाही आहे. तर भरण्यात येत नसल्यामुळं तर याच्यामध्ये जे वॅकन्सी आहे, तर शासनानं असं म्हटलं आहे की काल जे काही वॅकन्सी आहे ती पूर्णपणे भरण्यात येईल म्हणून. तर DHSमधली जी काही वॅकन्सी आहे, डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिसेस म्हणजे हॉस्पिटल, महाराष्ट्रामधले जे काही हॉस्पिटल आहे तर ते रुरल हॉस्पिटल म्हणा किंवा ग्रामीण लेवलचे हॉस्पिटल म्हणा किंवा शासकीय हॉस्पिटल म्हणा, ह्या हॉस्पिटलमधील जेवढी काही वॅकन्सी असेल ती पूर्ण वॅकन्सी भरण्यात येईल असं शासनानं काल शब्द दिलेला आहे. तर पहा, त्याच्यामध्ये काल शासनामध्ये जे कोणी आहेत आरोग्य रिलेटेड, जे कोणी आरोग्य मिनिस्टर म्हणा त्यांच्या रिलेटेड, तर त्यांनी काय बोलले पहा ह्याच्यामध्ये DHS अपडेटमध्ये. तर पहा, याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की याच्यामधले जे कोणी आहेत महत्त्वाचे व्यक्ती, तर पहा, याच्यामधला हा मुद्दा असा आहे की सार्वजनिक आरोग्य विभाग महत्त्वाचा निर्णय उपक्रम. पहा, याच्यामध्ये वेगवेगळे वेगळे दुसरे पण नियम होते, पण आपल्याला महत्त्वाचं पाहायचं आरोग्य रिलेटेड. तर त्याच्यामध्ये एक पॉईंट महत्त्वाचा त्यांनी काय सांगितलं आहे की सार्वजनिक आरोग्य विभाग महत्त्वाचे निर्णय उपक्रममध्ये रिक्त पदाची त्वरित भरती, जी काही रिक्त पदे पूर्ण आहेत तर ती रिक्त पदे त्वरित भरणार आहेत असं त्यांनी सांगितलं याच्यामध्ये. तर पहा, त्याच्यामध्ये काय बोलले तर रिक्त पदाची त्वरित भरती राज्यातील आरोग्यसेवा बळकट आणि सक्षम करण्यासाठी, राज्यातील जी काही आपली आरोग्यसेवा आहे ती चांगली बळकट करण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी विभागातील रिक्त पदे व प्रतीक्षा यादीवरील पदे तात्काळ भरणार. म्हणजे जी काही वेटिंग लिस्ट आहे, अगोदरची वेटिंग लिस्ट असेल किंवा नवीन रिक्रुटमेंट असेल किंवा नवीन वॅकन्सी काढायचं असेल, तर ह्या दोन्ही गोष्टी ते करणार आहेत असं कालच्या अधिवेशनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, ही अशी गोष्ट आहे, रिक्त पदे किंवा वेटिंग लिस्ट जी आहे ती पूर्णपणे भरणार असं त्यांनी शब्द दिले आहे. तर पहा, याच्यामध्ये कोण कोण महत्त्वाचे आहेत व्यक्ती त्यांनी बोललेलं आहे. तर पहा, माननीय नामदार श्री प्रकाश आंबेडकर, जे आपल्या महाराष्ट्राचे माजी माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण आहेत, आंबेडकर साहेबांनी हे सांगितलेलं आहे की जे काही वॅकन्सी आहे ती पूर्ण वॅकन्सी भरण्यात येईल. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे पहा, त्यानंतर दुसरी गोष्ट पहा, हे माननीय नामदार श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर, श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर, महाराष्ट्र राज्य मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. तर या दोघांनी असं सांगितले, सॉरी, तर मित्रांनो पहा, खूप चांगली गोष्ट आहे. जे कोणी एक्झामची तयारी करणार आहे किंवा एक्झामचा अभ्यास करत आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जे कोणी मित्र वगैरे असतील जे स्टडी करत असेल त्यांना ही महत्त्वाची माहिती भेटत नसेल तर ही माहिती त्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना एक्झाम जवळ येते या अनुषंगाने तरी अभ्यास करायला लागतील आणि लवकरात लवकर एक्झाम क्रॅक होऊन जॉबला लागून जातील. खूप चांगली अपडेट आहे मित्रांनो. जे कोणाला एक्झामसाठी तयारी चालू आहे, जर तयारी करत नसतील तर त्यांनी हा व्हिडिओ पाहून तयारीला लागा. खूप चांगली महत्त्वाची बातमी आहे. जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.